कुठल्याही कादंबरीचा विचार करताना आपल्याला कादंबरीचं कथानक, कादंबरीचं स्वभाव चित्रण, अर्थात आपण त्याला पात्रचित्रण असं म्हणतो, कादंबरीचं निवेदन कशा प्रकारचं आहे, कादंबरीचं वातावरण, कादंबरीची भाषा आणि यानंतर कादंबरी तिची वैशिष्ट्य. कादंबरीच्या कथानकामध्ये काय केलं असतं, कथानकामध्ये कादंबरीकाराने वाचकासमोर त्या कादंबरीतील ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडतात, प्रसंग घडतात, त्यातल्या व्यक्ती ज्या वेगळ्या प्रकारच्या कृती करतात, त्या कृतींची, घटनांची जुळणी याला आपण कादंबरीचं कथानक असं म्हणतो. आता ही जुळणी तो कोणत्या क्रमाने करू शकतो ते कथानक समजून घेण्यासाठी आपल्याला काही गोष्टींची गरज असते. की काहींनी शाळा वाचलेली आहे, काहींनी बंदरवाडी वाचलेली आहे, काही पाचोळा वाचतायत. तर ह्या कादंबऱ्या वाचताना आपण काय करतो की मागचा प्रसंग काय होता, व्यक्ती या व्यक्तीशी त्याचा पुढचा प्रसंग जो आहे तो कसा जुळून घेते आहे हे आपण त्या ठिकाणी समजून घेत त्या कथानकाची एकंदर संगती लागतो. आणि ते जे सूत्र असेल ते आपल्या स्मृतीच्या आधारे किंवा तर्काच्या आधारे आपण ते जोडत जातो. मग आपल्याला कळतं की लेखकाने ही जी घटना प्रसंगांची जुळणी जी आहे ती कोणत्या क्रमाने केलेली आहे. म्हणजे मागे पुढे केलेली असले तरी त्या एकाच विश्वातील घटना असल्यानंतर त्या कल्पित वास्तवाशी निगडीत असल्याशिवाय संपूर्ण सुसंगततेचा जो प्रत्यय असेल तो प्रत्यय आपल्याला येणार नाही. आता प्रत्येक कादंबरीचा कादंबरीकाराचा काहीतरी हेतू असतो. समजा पाचोळा जे वाचतायत त्यांच्या गोष्ट लक्षात येईल. कादंबरीचा प्रारंभ जो आहे तो प्रारंभ कशा प्रकारे केलाय बघा, बरं चाललं होतं. म्हणजे कादंबरी आपण जेव्हा वाचायला प्रारंभ करतो तेव्हा कादंबरीमध्ये पहिलंच वाक्य जे येतं ते बरं चाललं. इथे बरं चाललं होतं, मग पुढे काय झालं? त्या कुटुंबाची जी असेल, गंगाराम पार्वतीच्या कुटुंबाची जी शोकांतिका जी आहे ती शोकांतिका कशामुळे झाली? म्हणजे तिथे त्या शोकात्मिकेला गंगारामचा स्वभाव जो असेल तो स्वभाव कारणीभूत आहे. म्हणजे मनुष्य स्वभाव जो असेल तो अशाच प्रकारचा असतो. म्हणजे समजा त्या याने आणलेल्या धोतराला जर त्याने सहजपणे शिलाई टाकून दिली असती तो प्रश्न तिथे मिटला असता. पण त्याने तसं न केल्यामुळे त्या गावातल्या त्या मुजोर माणसाने त्याच्या उरावर दुसरा एक शिंपी तिथे गावात आणून बसवला आणि याचा रोजंदारीचा प्रश्न जो आहे तो बिकट झालेला आपल्याला तिथे दिसतो. आणि याने आपल्या शिकण्या सवरण्यासाठी चांगलं भविष्य असणाऱ्या मुलाला शाळेतून उठवलं आणि एकंदर त्यांचं कुटुंब जे असेल ते कसं त्याचा पाचोळा, त्यांच्या स्वप्नांचा पाचोळा कशा प्रकारे होतो तो आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजे आता कादंबरीकाराला काय सांगायचं आहे, तो कोणत्या घटनेपासून प्रारंभ करतो, कोणत्या घटना घेतो, त्यांची जुळणी जी असेल ती जुळणी त्यांनी कशा प्रकारे केलेली आहे, हे सगळं आपण आठवतो आणि मग आपल्याला त्या घटना प्रसंगांची सरमिसळ करून त्याने जे कादंबरीचं कथानक निर्माण केलेलं असतं, ते कथानक आपण त्या ठिकाणी समजून घेतो. आता या कथानकाला एक काळ असतो. म्हणजे समजा आपण जर तुम्ही पाचोळा वाचताय किंवा शाळा वाचताय तर शाळा कादंबरीचा एक विशिष्ट तऱ्हेचा काळ आहे, बनगरवाडीचा विशिष्ट एक काळ आहे. म्हणजे बनगरवाडीमधल्या घटना जर बघितल्या तर साधारणतः वर्ष दीड वर्षाचा कालावधी पाहायला मिळेल तुम्हाला. तो मास्तर त्या गावात येतो आणि नंतर ते सगळे व्यायामशाळा वगैरे सुरू होऊन परत त्याची दुसऱ्या गावात बदली होते. किंवा शाळा कादंबरीमध्ये बघायला गेलं तर आपण 9वी 10वी पर्यंतचा साधारणतः वर्ष दीड वर्षाचा कालावधी आहे तो तिथे आपल्याला पाहायला मिळतो. पाचोळा कादंबरीत आपण गेलो तर तिचा कालावधी जो आहे तो थोडा मोठा असल्याचा, साधारणतः एक 8-10 वर्षाचा कालावधी तुम्हाला त्या कादंबरीमध्ये पाहायला मिळेल. मग असं विचार करताना आपल्याला असं दिसतं की कथानकामध्ये घटना असतात. हे जसं आपण बघितलं तसं दुसरं आपण बघितलं की कथानकाला विशिष्ट कालमर्यादा जे असते ते कथानक घडत असतं. आणखीन एक गोष्ट आपण बघितली ते कथानकाची गती असते. म्हणजे समजा काही घटना ह्या अतिशय तीव्रतेने सांगितलेल्या असतात तर काही घटना ह्या अतिशय संथ गतीने सांगितलेल्या असतात. मग ही जी कथानकाची गती जी आहे ती गती कशा प्रकारची आहे, ते जे कथानक आहे ते कसं आहे, शिथिल आहे, गुंतागुंतीचं आहे, स्वच्छंदी आहे, वास्तववादी आहे की कशा प्रकारचं आहे, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. आता हे कथानक शिथिल जरी असलं तरी ते वास्तव असतं. आणि कथानकात जो आहे तो संघर्ष जो असेल तो संघर्ष कशा प्रकारे आलेला आहे, मग कथानकाचा आरंभ काय, कथानकाचा मध्य काय, कथानकाचा शेवट काय, याचा देखील विचार आपल्याला त्या ठिकाणी करावा लागतो. मग कथानकामध्ये किती रचना कशा प्रकारची आहे, गुंतागुंतीची आहे, ती साध्या सरळ प्रकारची आहे. या कादंबरीमधून कादंबरीकार जीवनाविषयीची काही तथ्य सांगत असतो. म्हणजे माणसाच्या वर्तणुकीविषयीचे काही नियम तो तिथे सांगत असतो. जसं आपण पाचोळाचा विचार करताना म्हटलं की गंगारामचा स्वभाव, त्याच्या वर्तणुकीचे नियम जे असतील किंवा गंगारामच्या मुलाचे समजा तो जो ज्या शिंप्याकडे शिकायला जातो तिथे तो त्याला काहीतरी आईवरून शिवी देतो आणि मग त्यांच्यामधला संघर्ष जो असेल सोडून तो परत गावाला येताना आपल्याला इथे दिसतो आणि गंगारामचं स्वप्न भंगताना आपल्याला, म्हणजे प्रत्येक माणसाच्या वर्तणुकीचे काही नियम असतात. आणि निरीक्षणाअंती आपल्याला असं दिसून येईल की हे नियम बहुधा समान असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. समजा आता आपल्या कादंबरीमधला जो शुद्धोधन शिवशरण आहे त्याच्या वर्तणुकीचा सुद्धा एक नियम आहे की नाही, आणि तो सुद्धा थोडा समान असल्याचंच आपल्याला बघायला मिळेल. आता हा नियम कोणता आहे की त्याने व्यवस्थेशी जुळवून घ्यावं, व्यवस्थेच्या विरोधात जाऊन त्यांनी काही गोष्ट करू नये. परंतु तशा प्रकारे व्यवस्थेला शरण जाणं त्याने नाकारलेलं आहे. त्यामुळे व्यवस्था काय करते, त्याला नियंत्रणात ठेवण्यासाठी, त्याचं नियमन करण्यासाठी त्याच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करते आणि त्याला तुरुंगात टाकते. म्हणजे इथे गोष्ट लक्षात येईल की त्याने जर तशा प्रकारचा जबाब दिला असता, तुम्ही कादंबरी वाचताना तुम्हाला आढळेल की जर शुद्धोधन शिवशरणने व्यवस्थेला पूरक अशा प्रकारचा जबाब जर पोलिसांसमोर दिला असता तर त्याची सुटका झाली असती. पण तो तिथे नाकारतो, कारण तसं नाकारणं हाच त्याचा स्वभाव आहे. म्हणजे माणसाच्या जीवनासंबंधीची तथ्य जी असतील ती तथ्य कादंबरीमध्ये सांगितलेली असतात. म्हणून आता तुम्हाला दुसरा घटक जो आहे तो कादंबरीचे कथानक. मग आता कादंबरीच्या कथानकामध्ये तुम्हाला काय करावं लागेल की ह्या कादंबरीमध्ये शुद्धोधन शिवशरण नावाचा जो कोणी नायक आहे त्या नायकाच्या जीवनातील 1970 पासून 1990 पर्यंतच्या आयुष्यातील ज्या महत्वाच्या घडामोडी आहेत त्या महत्वाच्या घडामोडी त्या ठिकाणी कशा रीतीने सांगितलेल्या आहेत, कोणत्या समस्यांना त्याला सामोरं जावं लागतं, तशा प्रकारच्या समस्या तो कशा पद्धतीने सांगतो, म्हणजे कोणकोणत्या घटना सांगितलेल्या आहेत. म्हणजे आता काही घटना, मोजक्या घटना तुम्ही जर आता कादंबरीचं कथानक इतकं काय, जसं आपण समजा तुम्ही पाचोळ्याचं कथानक तुम्हाला निश्चितपणे सांगता येत किंवा शाळा नावाच्या कादंबरीचं कथानक निश्चितपणे थोडंफार तुम्हाला सांगता येऊ शकतं. म्हणजे तो त्या कादंबरीमधला नायक, त्याच्या जीवनामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या घटना घडतात ते तुम्ही सांगू शकता. त्या घटनांचा परस्पर संबंध जो आहे तो कशा प्रकारे जोडलेला आहे ते सांगण्यामागे त्या लेखकाचा काहीतरी एक कलात्मक हेतू आहे तो आपल्याला सांगता येतो. या कादंबरीचा कलात्मक हेतू जो आहे तो वेगळा आहे. मग या कादंबरीमध्ये कोणत्या घटना घेतलेल्या आहेत, त्या ठराविक घटना ज्या असतील त्या ठराविक घटना आपल्याला त्या ठिकाणी पाहता येते. म्हणजे नायकाच्या जीवनातल्या ह्या घटना क्रमाने सांगितलेल्या नाहीत, कथानकामध्ये घटना सांगताना त्यांचा क्रम जो असेल तो मागे पुढे केलेला आहे. कादंबरीचा प्रारंभ जो आहे तो शेवटच्या घटनेकडून सुरू होताना आपल्याला तिथे दिसतो. आता ही शेवटची घटना कोणती, तर त्या नायकावर जो भ्रष्टाचाराचा आरोप झालेला आहे, यशवंतराव बर्वे नावाच्या ज्या स्मारक समिती नेमली होती त्या स्मारक समिती उभारण्यासाठी जे पैसे जमा केले त्या पैशांची अफरातफर नायकाने केली आहे अशा प्रकारचा त्याच्यावर आरोप आहे. मग यातून सुटकेचा मार्ग कोणता, तर त्यासाठी त्याने पैशाची जमावाजमव केली पाहिजे. आणि मग पैशाची जमावाजमव करण्यासाठी आता 30 वर्षांनी तो नायक गावाकडे चाललेला आहे. त्याची घडण कशी झाली बालपणीची, त्या बालपणीविषयीच्या घटना त्या ठिकाणी येतात. परत वास्तवातल्या घटना येतात. बघा, जेव्हा तो प्रत्यक्ष घरी पोहोचतो, त्याची भावजाईला तो भेटतो, हा 30 वर्षानंतरचा कालखंड आहे. पण प्रारंभ होताना वर्तमान घटनापासून होतो आणि नंतर तो भूतकाळान घटनांमध्ये सरकत जातो. म्हणजे वर्तमानातल्या काही घटना तर काही घटना खूप दूरच्या भूतकाळातल्या काही घटना यांची अशी सरमिसळ केलेली आहे आणि मग कादंबरीचं कथानक त्या ठिकाणी येताना दिसतं आपल्याला. त्याने आयुष्यामध्ये काय काय केलेलं आहे, जर आपण तो क्रम जर पाहिला तर क्रम कसा असायला हवा. प्रथम माणसाचा जन्म असतो, नंतर त्याचं मर्त्यत्व असतं, त्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या क्षुधा असतात, त्याची काही जगण्याची जबरदस्त अशा प्रकारची इच्छा असते, त्याच्या ज्या काही इच्छा असतात त्या इच्छांवर अवलंबून असणारे त्याचे सुखदुःख असतात, माणसाची हिंसावृत्ती असते, त्याने निर्माण केलेले कायदे कानून असतात, कुटुंब असतं, व्यवसाय असतं, शहर असतं, देश असतं. ह्या सगळ्या वातावरणाचा एकंदरीत परिणाम त्याच्यावर होत असतो. मग माणसा माणसामधली असमानता असेल, माणसाच्या श्रेष्ठत्वासंबंधी वेगवेगळ्या प्रकारच्या बाळगलेल्या श्रद्धा असतील, अश्रद्धा असतील, तर हे सगळी मानवी जीवनासंबंधीची सर्वसामान्य तथ्य जी असतील ती तथ्य आपल्याला त्या कादंबरीमध्ये मांडलेले असतात, कथानकातून मांडलेले असतात. कशी? समजा नायक जेव्हा तरुण होतो, त्या तरुण वयात नायक दलित आहे, त्या दलित नायकाचं एका वाईमधल्या काय म्हणता येईल अभ्यंकर शास्त्री सारख्या कर्मठ अशा शास्त्र पंडिताच्या मुलीशी विवाह झालेला आहे. ही गोष्ट आता कादंबरीची रचना करताना बघा, कादंबरीची रचना कशी आहे, जसं कथानक आहे, एकामागून एक घटना सांगितलेल्या आहेत, तसंच आणखीन काय केलंय, कादंबरीमध्ये काही पत्र दिलेली आहेत. या कादंबरीमध्ये ते जे अभ्यंकर शास्त्री आहेत, त्या अभ्यंकर शास्त्रांची दोन पत्र त्या ठिकाणी दिलेली आहेत. म्हणजे एकीकडे तो असं म्हणतो की त्याला मुळात आपल्यासारख्या शास्त्र पंडिताच्या ब्राह्मण मुलीने त्या एका दलित मुला तरुणाशी विवाह करणं ही गोष्टच त्यांना सहन होणारी नाही. पण तिथली ती नीलकांती जी आहे ती यामागे हटणारी नाही. तिने तो निर्णय जाणीवपूर्वक घेतलेला आहे. परिवर्तनासाठी ती विशिष्ट हेतूने तिथे कटिबद्ध झालेली आहे आणि ती त्याच्या पाठीमागे सतत उभी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मग काही काळाने समजा ह्या अभ्यंकर शास्त्री जो आहे तो ढोंगीपणाने, दांभिकपणाने त्या ठिकाणी म्हणण्याचा प्रयत्न करतो की माझ्या मुलीने परिवर्तनासाठी वगैरे असं केलंय, पण ते सगळं खोटं आहे. मुळात त्याला ती गोष्ट जी आहे ती आवडलेली नाही. म्हणजे बघा, आपण जातीयंतासाठी कोणती गोष्ट आवश्यक आहे? जातीयंतासाठी आंतरजाती विवाह आवश्यक आहे. म्हणजे आंतरजातीय विवाह झाले तर जाती जातींमधले तेढ जे असेल ते संपुष्टात येईल, अशा प्रकारचे हे त्या ठिकाणी होती. पण मुळात ती गोष्ट जी असेल ती आता अधिक जटिल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे बघा, जातीयंतर करायचं असेल, म्हणजे जात नाहीशी करायची असेल तर त्याच्यावरचा पहिला उपाय शोधला होता आरक्षण. म्हणजे आरक्षण दिले की जे खालच्या जातीत जो सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या मागासलेला आहे असा वर्ग पुढे येईल. लक्षात घ्या, आरक्षणाचा प्रश्न हा तुमच्या आर्थिक मागासलेपणाशी नाही, तो तुमच्या सामाजिक सांस्कृतिक मागासलेपणाशी आहे. म्हणजे सामाजिकदृष्ट्या काहीतरी तुम्हाला कमी लेखलं जातं, मग त्यासाठी तुम्हाला काय केलं, जर तुम्हाला जर काहीतरी संधी दिल्या तर तुम्ही मुख्य प्रवाहात याल, तुमचं जीवनशैली बदलेल आणि मग तुमच्या संबंधीची लोकांची पाहण्याची दृष्टी जी असेल ती बदलेल. हा त्याच्या मागचा हेतू होता. म्हणजे समजा आपण स्त्रियांच्या बाबतीमध्ये महिला आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो महिला आरक्षणाचा प्रश्न कसा आहे की स्त्रियांचं जे दुय्यमत्व आहे, गौणत्व आहे, पुरुषप्रधान संस्थेची तिच्यावरची असलेली जी सत्ता आहे ती जर नाहीशी करायची असेल आणि स्त्रीला जर मानवी मूल्य प्राप्त करून द्यायचं असेल तर तिला काय केलं पाहिजे? तिच्यासाठी नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये काही आरक्षण ठेवली पाहिजेत, तिला वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा प्राप्त करून दिल्या पाहिजेत. या हेतूने ते आरक्षण तिथे आलेलं आहे. मग समजा अशी शिकलेली सवरलेली जी स्त्री असेल तिच्या संबंधी समाजामध्ये आदर निर्माण होईल आणि तिच्याविषयीची जे सामाजिक असं तिचं जे मागासलेपण जे आहे, तिचे जे दुरावले दुय्यमत्व आहे, गौणत्व आहे, ते तिथे हटवलं जाईल, यासाठी आरक्षणाचा प्रश्न आहे. पण मुळात तो तसा येतच नाही. आरक्षण जातीवर आधारित येतं. इथे या कादंबरीमध्ये अशा प्रकारचे प्रश्न जे असतील ते प्रश्न तिथे येतात. म्हणजे आंतरजातीय विवाहाच्या संबंधीच्या काही घटना आहेत बघा. नायकाने पण आंतरजातीय विवाह केलेला आहे आणि नायकाचा मुलगा जो आहे आणि मुलगी जी आहे अनारी आणि मागदी, त्याला आंतरजातीय विवाह केलेला आहे. पण दोघांच्या दृष्टीत ते त्यांचे विवाह जे आहे ते त्यांच्यापाशी कुठली पुरोगामित्वाची जाणीव जी आहे ती पुरोगामित्वाची जाणीव आपल्याला असल्याचं पाहायला मिळत नाही. मग आता एक गोष्ट लक्षात घ्या की कादंबरीच्या कथानकामध्ये कोणकोणत्या घटना आहेत. कादंबरीचा जो नायक आहे त्या नायकाचा जन्म, त्याच्या बालपणीच्या काही घटना, मग नंतर तो तरुण झाल्यानंतर शहरात आल्यानंतर त्याचं बदललेलं जग, त्याने आपल्या स्वतःला त्या परिवर्तनाच्या चळवळीशी जोडून घेतलेलं आहे. परिवर्तनाच्या चळवळीशी जोडून घेणं हे अतिशय म्हणजे दररोज निखाऱ्यावर बसण्यासारखं आहे. कारण व्यवस्था जी असेल ती व्यवस्था तुम्हाला सातत्याने त्रास देताना आपल्याला तिथे दिसते. तर तशा प्रकारचा तो संघर्ष जो असेल तो संघर्ष त्याने स्वतःवर ओढून घेतलेला आहे. तो त्याचा स्वभाव आहे. आपण बघितलं की कादंबरी काय करत, कादंबरीकार काय करत असतो, जीवनाविषयीची तथ्य सांगत असतो. म्हणजे माणसाच्या वर्तणुकीचे काही नियम असतात, त्या नियमानुसारच माणसं वागत असतात. म्हणजे आपल्या कादंबरीमधली नीलकांती असेल, नायक शुद्धोधन शिवशरण असेल, या दोघांचा स्वभाव आहे. सुजाताचा आणि सिद्धाप्पाचा एक स्वभाव आहे. याच्यातून ती कादंबरी जी असेल ती कादंबरी घडत असते. मग आता लिहायचं कथानकामध्ये काय काय लिहायचं, हा शुद्धोधन शिवशरण गावामध्ये त्याची कशी घडण झालेली आहे, तर शहरात आल्यानंतर त्याने कोणकोणत्या चळवळीशी त्याचा संबंध आला आहे, त्याने कोणकोणते प्रकारचे संघर्ष उद्भवलेले आहेत, त्याचा आंतरजातीय विवाहाचा प्रश्न, आरक्षणाचा प्रश्न, दलित चळवळीचा प्रश्न, दलित चळवळीचं त्याने जवळून निरीक्षण केलेलं आहे. त्याचबरोबर तो स्वतःचे देखील कठोर चिकित्सा करताना आपल्याला तिथे दिसतो. मग या घटना ज्या असतील त्या सगळ्या घटना आपल्याला त्या ठिकाणी सांगायच्या आहेत. म्हणजे कथानकामध्ये काही महत्वपूर्ण घटना ज्या आहेत, खऱ्या अर्थाने शिवशरणची हत्या होणार असते, पण तिथे व्यवस्था जी असेल ती सिद्धाप्पाची त्याचं एन्काउंटर करताना आपल्याला तिथे दिसते. हा सिद्धाप्पा म्हणजे ज्या नक्षलवादी चळवळी जी आहेत त्या नक्षलवादी चळवळी कशासाठी उभ्या राहिलेल्या आहेत, म्हणजे लोकशाहीमध्ये तो जो नक्षलवादाचा प्रश्न जो आहे तो नक्षलवादाचा प्रश्न का निर्माण झालेला आहे. म्हणून मी मगाशी म्हणालो की 1960च्या दशकात गेलात तर 1960च्या दशकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा पंडित नेहरू असतील किंवा लालबहादूर शास्त्री असतील, यांच्यासमोर एकच प्रश्न होता की या नक्षलवाद्यांचा प्रश्न हाताळायचा कसा, कारण नक्षलवाद्यांना कसं आणता येईल कवेत, व्यवस्था काय करते, याचे जे प्रश्न आहेत, यांचे जे प्रश्न आहेत की ते जे जंगल, जमीन आणि पाण्यासंबंधीचे प्रश्न आहेत. आता हा जो आदिवासी समूह जो आहे, हा आदिवासी समूह गेली कित्येक शतकं तो जंगलात राहिलेला आहे. त्यांच्या प्रश्नांकडे कोणत्याही व्यवस्थेने लक्ष दिलेलं नाही.
उलट त्यांची जी समजा खाणकामासाठी ती जंगलं जी असतील ती जंगलं आपल्या ताब्यात घेतले जातात किंवा धरणं बांधण्यासाठी तिथला जो आदिवासी समूह जो असेल तो आदिवासी समूहाला विस्थापित केलं जातं. मग अशा प्रकारचा तो जो असंतुष्ट असलेला समूह जो असेल तो आपल्या हातामध्ये ही व्यवस्था परिवर्तन करण्यासाठी किंवा व्यवस्थेला धक्का देण्यासाठी ते जे शस्त्र असतील ते शस्त्र हातात घेताना आपल्याला तिथे दिसतात. म्हणजे जसं आपण मध्ये एकदा तुम्हाला उदाहरण सांगितलं होतं की सापाला जर आपण डिवचलं तो ज्या क्षेत्रामध्ये राहतो, ज्या शेतामध्ये किंवा इतकं राहतो ते त्याचं आदिवासी क्षेत्र आहे आणि तिथे जर आपण त्याला डिवचण्याचा प्रयत्न केला तर तो थोडंफार हल्ला करणारच आपलं माणसं. आणि आपण तर हाडा माणसाची माणसं आहोत. व्यवस्थेसाठी म्हणजे समजा शहरातल्या लोकांना पाणी पाहिजे म्हणून आदिवासींच्या जमिनी ताब्यात घेऊन तिथे जर धरणं बांधली तर काय होईल? म्हणजे मग पहिल्यांदा काय केलं पाहिजे, त्यांना शिक्षण देऊन त्यांच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करून त्यांना मुख्य प्रवाहात आणावं लागेल. पण ते काम आपण करत नाहीत आणि मग ते व्यवस्थेपासून दुरावलेले असतात आणि ते अशा प्रकारची माणसं जी असतील ती मग आपल्या अस्तित्वासाठी शस्त्र हातात घेताना आपल्याला तिथे दिसतात. त्यातला जो सिद्धप्पा आहे तो सिद्धप्पा अशा प्रकारे तिथे दिसतो. सुजाता जी असेल ती NGO चालवते. म्हणजे 1976 नंतर वेगवेगळ्या प्रकारचे आपण ज्या काही लोक जे संस्था स्थापन करतात त्या संस्थांना जागतिक क्षेत्राकडून वेगवेगळ्या प्रकारचे अनुदानाचे स्रोत येत असतात आणि मग अशा प्रकारच्या NGO आल्यानंतर त्या NGOने काय केलं, सामाजिक चळवळी नष्ट करण्याचं काम जे असेल ते देखील NGOमुळे घडलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता हे कसं, समजा आता तुम्ही एखादी समजा संघटना, एखादी संस्था स्थापन केली, तुम्ही समजा म्हटलं की आदिवासींच्या विकासासाठी मी एखादी संस्था स्थापन करते, तर आदिवासींच्या प्रश्नांसाठी जशा प्रकारचं आंदोलन उभं करून इथल्या राजसत्तेला त्या प्रश्नांमध्ये रस घ्यायला भाग पडणं आवश्यक होतं. तसं नव्हतं. NGO काय करते, वरवरच्या मलमपट्ट्या करताना दिसते. NGOs मध्ये काम करणारे लोक वेगवेगळ्या प्रकारच्या भ्रष्ट मार्गाने पैसा कमवतात, त्यांचे प्रश्न जे असतील ते तसेच राहतात. म्हणून कथानकामध्ये काय काय आलेले आहेत, कशा कशाविषयीच्या घटना आलेल्या आहेत, नायकाच्या घटनेविषयीच्या, त्याच्यानंतर त्याचा आंतरजातीय विवाहाचा असेल, त्याच्या पुरोगामी चळवळीशी जोडलं जाणं असेल, नक्षलवाद्यांसंबंधीचे असेल, ह्या सगळ्या जाणीवा ज्या असतील त्या सगळ्या जाणीवा त्या कादंबरीमध्ये आलेल्या आहेत. मग कथानकाची रचना करताना तुम्हाला ते शुद्धोधन शिवशरणचं कथानक जे आहे ते आपल्याला तुम्हाला सांगावं लागेल. तो काय करतो, तो कुठे होता, तो त्याने ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत त्या कशा प्रकारे हाताळलेल्या आहेत, हे सगळं 25 ते 30 ओळीत कथानक सांगावं लागतं. शुद्धोधन शिवशरण कोण, तो यवतमाळ वगैरे तिकडचा जो कोणी असेल तो मुंबईत आलेला आहे, तो काय करतो, आंतरजातीय विवाह, त्याचं मुलांचं शिक्षण, त्याचं ते जे यशवंतराव बर्वे स्मारक समितीसाठी निधी गोळा करणं असतं किंवा चळवळीसाठी असेल, नक्षलवाद्यांची गोष्ट असेल, तर त्याच्या जीवनात घडलेल्या अशा घटनांचं ते कादंबरीचं कथानक जे असेल ते कथानक तिथे गुंफलं जातं. आता ह्या नायकावर मग शेवटी भ्रष्टाचाराचा आरोप केला जातो आणि भ्रष्टाचाराच्या खोट्या आरोपाखाली त्याला तुरुंगात डांबलं जातं आणि त्याच्यावर देशद्रोहाचा आरोप ठेवून त्याला कायमचं जायबंदी केलं जातं. गेले 18 महिने तो त्या तुरुंगात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचा गुन्हा एकच की त्याने या व्यवस्थेविरुद्ध बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे भारतीय राज्यघटनेने त्याला जे आविष्काराचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा तो वापर करतो आणि परिणामी त्याला ही व्यवस्था काय करते, तुरुंगात टाकताना आपल्याला तिथे दिसते. या कादंबरीचा अशा प्रकारचा शेवट आहे, हे तुम्ही कथानकामधून तिथे सांगताना आपल्याला तिथे दिसते.